नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांच्या पुनश्च एकदा मी हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा पन्नास टक्के महागाई भत्ता हा कधी वाढ होणार आहे किंवा आपल्या कर्मचाऱ्यांना कधी मिळणार आहे याबाबतचा आहे. चला तर आता आपण व्हिडिओ हा सविस्तर बघूयात. सातव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट ही समोर आलेली. ही अपडेट काय आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा महागाई भत्त्यासंदर्भातला आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता हा दिला जात असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून असा वर्षातून दोनदा महागाई भत्ता हा सुधारित दराने कर्मचाऱ्यांना अदा करण्यात असतो, देत असतो. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना होळीच्या पूर्वीच एक मोठी भेट मिळण्याची शक्यता आहे. होळीच्या पूर्वीच चार टक्के महागाई भत्ता वाढीची घोषणा केंद्रातील मोदी सरकार करणार असा दावा एका मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आलेला आहे. सध्या महागाई भत्ता हा छेचाळीस टक्के एवढ्या दराने आहे. हा महागाई भत्ता जुलै दोन हजार तेवीसपासून लागू करण्यात आलेला आहे. मात्र याचा रोखीने लाभ ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून कर्मचाऱ्यांना मिळत आहे. याआधी महागाई भत्ता हा बेचाळीस टक्के एवढा होता. जुलै दोन हजार तेवीसपासून आता तो छेचाळीस टक्के या दराने कर्मचाऱ्यांना डी ए हा मिळत आहे. विशेष म्हणजे आता यामध्ये आणखी चार टक्क्याची वाढ ही लवकरच होणार आहे. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार आत्तापर्यंतचा ट्रेंड पाहता महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होणे हे जवळपास सुनिश्चित झालेले आहे. आता फक्त याची औपचारिक घोषणा बाकी आहे. तसेच ही घोषणा या चालू महिन्यातच होणार असा अंदाज आहे. कित्येक कित्येकदा सरकारने मार्च महिन्यात जानेवारी महिन्यापासूनची महागाई भत्ता वाढ ही लागू केली आहे. यामुळे यावर्षी देखील होळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर मार्च महिन्यातच महागाई भत्ता वाढीचा निर्णय होऊ शकतो असा दावा केला जात आहे. यंदा वीस मार्चपर्यंत महागाई भत्ता वाढीची ही घोषणा केली जाणार आहे. याबाबत केंद्राकडून कोणतीच अधिकृत माहिती जरी नसली मात्र रिपो मात्र मीडिया रिपोर्टमध्ये असे भाकीत वर्तवले जात आहे की जर विश्वास ठेवला तर वीस मार्च दोन हजार चोवीसला केंद्रीय कॅबिनेटची एक बैठक होईल आणि या बैठकीतच महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तबसुद्धा केले जाईल असे म्हटले जात आहे. होळीच्या पूर्वी वीस मार्चला कॅबिनेटची बैठक होण्याची शक्यता आहे आणि याबाबत सकारात्मक निर्णय घेण्या घेण्यात येईल अशी आशा यावेळी व्यक्त होत आहे. असे झाल्यास अठ्ठेचाळीस पॉईंट सदुसष्ट कार्यरत कर्मचाऱ्यांचा आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव पेन्शनभोगी लोकांचा होळीचा सण गोड होणार आहे. अर्थातच या निर्णयाचा एक कोटी कर्मचारी आणि निवृत्त वेतनभोगी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना फायदा त्याचा मिळणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. यामध्ये आणखी जर चार टक्के वाढ होणार आहे, अर्थात हा भत्ता आता पन्नास टक्केच्या पुढे जाणार आहे. याबाबतचा निर्णय वीस मार्चला कॅबिनेटची बैठक घेऊन घेतला जाऊ शकतो. केंद्रातील मोदी सरकारने याबाबत कोणतीच अधिकृत माहिती दिलेली नसल्यामुळे मात्र मीडिया रिपोर्टनुसार असा हा दावा केला जात आहे. विशेष म्हणजे याबाबतचा निर्णय जर या महिन्यात घेतला गेला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन महिन्यांची अर्थातच जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची महागाई भत्ता थकबाकी देखील दिली जाणार आहे. याचा रोखीने लाभ मार्च महिन्याच्या वेतनासोबत अर्थातच जे वेतन एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या वेतनासोबत मिळणार आहे. यामुळे आता केंद्र शासनाकडून वीस तारखेला खरंच याबाबत सकारात्मक निर्णय होईल हे विशेष पाहण्यासारखे आहे.
या निर्णयाकडे सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागू नये. तरी आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.